एफ सी रोड पुण्याचं एक खास ठिकाण, जिथं खाण्यापिण्याची ठिकाणं, स्टायलिश शॉपिंग डेस्टिनेशन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या शैक्षणिक संस्था यांचा सुंदर संगम आहे. पण आता या रोडवर येण्याचं अजून एक खास कारण आहे, कलाकार कट्टा. ही जागा फक्त एक साधं ठिकाण नाही, तर कलेचा, सर्जनशीलतेचा आणि आनंदाचा एक महोत्सव आहे. चला तर मग जाणून घेऊया या गुडलक चौकावरील या अनोख्या कलाकार कट्ट्यांची संपूर्ण माहिती. नमस्कार, मी Rajendra Bhosale आणि आपण पाहत आहात माझा विशेष कार्यक्रम मंथन मराठी. मित्रांनो, कलाकार कट्टा हे नाव ऐकूनच एक खास ठिकाणची कल्पना मनात येते. पुण्याच्या काही कलाकारांच्या एकत्रित प्रयत्नातून या जागेची निर्मिती झाली. कलेचा आदर करणाऱ्या या लोकांनी एकत्रित येऊन असं ठिकाण उभारलं जिथे नवोदित कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळू शकेल. या ठिकाणी आपली उपजत कला सादर करताना कलाकारांना मिळणारं प्रेक्षकांचं प्रेम आणि कौतुक हे अवर्णनीय असतं. याशिवाय कलारसिकांना कलेचा खरा अर्थाने आनंद घेता यावा यासाठी या कट्ट्याची कल्पना साकार झाली. गुडलक चौकासारख्या ऐतिहासिक आणि नेहमीच गजबजलेल्या ठिकाणी असा कट्टा उभारणं ही एक कलात्मक कल्पना आहे. कलाकार कट्ट्याचं डिझाईनही खूप खास आहे. इथे पाहायला मिळणारी शिल्प, रेखाटणं आणि सजावट इतकी सर्जनशील आहे की ती पाहून प्रत्येक जण थक्क होतो. हे ठिकाण फक्त एक जागा नाही, तर कलेला समर्पित असलेले प्रदर्शन आहे. या कट्ट्यावर लहान मोठ्या सगळ्या वयोगटातील लोक येऊन आपला वेळ घालवतात आणि कलेच्या या अनोख्या प्रवाहात स्वतःला वाहून टाकतात. कलाकार कट्ट्यावर कलाकार आपल्या वेगवेगळ्या कलेचे प्रदर्शन करतात. इथे चित्रकला, संगीत, नृत्य, शिल्पकला आणि इतर अनेक कलांच्या प्रदर्शनांना स्थान मिळतं. चित्रकार इथे पोर्ट्रेट्स बनवतात, संगीतकार गिटार किंवा बासरी वाजवतात, तर काही जण शास्त्रीय नृत्याचं सादरीकरण करतात. पोर्ट्रेट्स बनवणारे कलाकार आपल्या हातांनी रंगांची जादू करतात, तर संगीतकारांच्या सुरांनी वातावरण भारून जातं. काही जण इथे शास्त्रीय नृत्य सादर करून येणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव देतात. एकीकडे शिल्पकार आपल्या हातांनी माती आणि दगडाला जिवंत रूप देत असतात. कलाकार कट्ट्यावर येणाऱ्या प्रत्येकाला एका वेगळ्याच प्रकारचा अनुभव मिळत असतो. हे ठिकाण फक्त कला सादर करण्यासाठी नाही, तर कलाकार आणि प्रेक्षकांमध्ये संवाद साधण्याच्या दृष्टीनेही महत्त्वाचं आहे. इथे कलाकारांना त्यांच्या कलेला वाव मिळतो आणि रसिकांना त्याचा आस्वाद घेण्याची संधी मिळते. विशेषतः नवोदित कलाकारांसाठी हा कट्टा म्हणजे त्यांच्या स्वप्नांना गवसणी घालण्याची सुरुवात आहे. अनेक कलाकारांच्या म्हणण्यानुसार इथं सादर केलेल्या कलेमुळे त्यांना त्यांच्या कला क्षेत्रात नाव मिळवण्याचा मार्ग मिळाला. कलाकार कट्ट्यावर संध्याकाळी येणं ही एक वेगळीच अनुभूती आहे. दिवसभर शांत असलेलं हे एक ठिकाण संध्याकाळी अगदी जिवंत होतं. इथे कलाकारांची गडबड, त्यांचा परफॉर्मन्स आणि रसिकांचा जल्लोष यामुळे कलाकार कट्ट्यावर वेगळाच रंग भरलेला असतो. गिटाराच्या सुरांवर गप्पा, पोर्ट्रेट्स काढण्याच्या लाईव्ह ड्रेमोमध्ये हरवलेले लोक आणि शास्त्रीय नृत्याच्या लयीत स्वतःला विसरलेले प्रेक्षक, हे सगळं पाहणं म्हणजे एका जादुई दुनियेत प्रवेश करण्यासारखं आहे.
मित्रांनो, पुण्याचा सांस्कृतिक वारसा या कट्ट्यामुळे जपला जातो. एफ सी रोड हे पुण्यातलं सांस्कृतिक हृदय मानलं जातं आणि कलाकार कट्टा या वारशाला एक वेगळंच वळण देत आहे. या कट्ट्यामुळे पुण्यातल्या लोकांमध्ये कलेबद्दल अधिक आदर आणि कुतूहल निर्माण झालं आहे. हे ठिकाण फक्त पुण्यासाठीच नाही तर इतर शहरांमधून येणाऱ्या पर्यटकांसाठी सुद्धा आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे. कलाकार कट्ट्याचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. येत्या काळात या कट्ट्यावर आंतरराष्ट्रीय कलाकारांना निमंत्रित करून त्यांच्या कलेचे प्रदर्शन केले जाणार आहे. याशिवाय इतर शहरांमध्येही अशा प्रकारचे कट्टे उभारण्याचा विचार होत आहे, जेणेकरून कलेला प्रोत्साहन मिळेल आणि कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी अधिक मोठं व्यासपीठ मिळेल. तुम्ही एफ सी रोडला आलात आणि गुडलक चौकावरील कलाकार कट्ट्याला भेट दिली नाही तर तुम्ही खूप मोठा अनुभव गमवाल. खाणं, खरेदी आणि कलेचा अनोखा संगम अनुभवायचा असेल तर या कट्ट्याला नक्की भेट द्या. तुमचा इथे वेळ नक्कीच अविस्मरणीय ठरेल. तुमचं मत आम्हाला कळवा. कलाकार कट्ट्याचा अनुभव तुम्हाला कसा वाटला किंवा एफ सी रोडच्या तुमच्या आठवणी काय आहेत? तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत कलेचा आस्वाद घ्या आणि कलाकार कट्ट्याच्या रंगाने तुमचं जीवन सुंदर बनवा. मित्रांनो, इथेच थांबूया. धन्यवाद.